अगदी घरातलं साहित्य वापरून तोंडाला पाणी सुटेल अशी ही कांदा लसूण विरहित गणेश चतुर्थी विशेष नैवेद्य थाळी मी बनवलेली आहे. तर या नैवेद्य थाळीसाठी एक लाईक अवश्य झालाच पाहिजे. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुम्हालाही माझ्यासारखी अशी थाळी बनवायची असेल तर रेसिपी स्किप न करता व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, लगेचच सुरुवात करते. व्हिडिओ मोठा आहे त्याच्यामुळे खूप जास्त बोलण्यात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. तर बघा, कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण खीर बनवून घ्यायची आहे. तर रव्याची खीर बनवणार आहे मी. 2 चमचे तूप टाकले, अर्ध्या वाटीला पण मी कमी रवा टाकला आहे. तर आता तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते त्यानुसार थोडंसं रव्याचं प्रमाण कमी करू शकता, कारण रवा बऱ्यापैकी फुलला जातो आणि ही खीर नंतरला घट्ट होते. तर बघा, व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे. तर रवा थोडासा कलर चेंज झाला रव्याचा की मध्यभागावर थोडंसं रवा बाजूला करून परत 1 चमचा भर तूप टाकायचं आहे. बदामाचे काप टाकले, तुमच्याकडे कोणतेही जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकू शकता तुम्ही. व्यवस्थित असं परत हलवून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत परत एकदा आपल्याला रवा भाजायचा आहे. आणि हे खोबरं आहे, ओलं खोबरं, जे मी बारक्या किसणीने आपण अद्रक किसतो त्या किसणीने किसून घेतलेलं आहे. ते खोबरं टाकून व्यवस्थित असं तेही परतायचं. साधारण ह्या सगळ्या गोष्टी 10 ते 15 मिनटं मंद आचेवर परतायच्यात. अगदी घाई करायची नाही याला. जितका व्यवस्थित रवा मंद आचेवर परतू तितकं त्या खिरीला कलरही छान येणार आणि चवही त्याच्यामध्ये खूप छान लागते. तर बघा, आता अर्धा लिटरच्या आसपास मी दूध टाकले. अजूनही दूध वाढू शकता किंवा खीर जर असं वाटते तुम्हाला खूप घट्ट होते तर दुधामध्ये थोडंसं पाण्याचाही ॲड करू शकता, कारण रव्यामुळे खीर भरपूर आळली जाते आणि व्यवस्थित अशी अगदी घट्टसर होते. तर बघा, आपण जे तूप टाकलेले ते तूप वर आलेले आहे. खिरीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. केशराचे धागे टाकायचे. खूप छान अशी शाही पद्धतीची ही खीर लागणार आहे. कळणारही नाही तुम्हाला ही खीर मी रव्यापासून बनवलेली. तुम्ही जर अशा पद्धतीने करून पाहिली तर खूप छान अशी टेस्ट झाली होती. तर अशा पद्धतीची खीर तुम्ही नक्की बाप्पाच्या नैवेद्यासाठी ट्राय करू शकता. तर बघा, केशर टाकून घेतलं आहे, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी मी खोबरं टाकलं आहे, अर्धी वाटीला कमी रवा टाकलेला आहे, अर्धा लिटर दूध टाकलं आहे, वेलची पूड टाकली आणि बरोबर ह्या सगळ्या प्रमाणाला अर्धी वाटीच्या वर थोडीशी साखर टाकली आहे. एवढ्या खिरीसाठी एवढी साखर पुरेशी होती. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने बघा, आता ही माझी रव्याची खीर तयार झालेली आहे. सगळं साहित्य घरातलं वापरायचं आहे. केशर ऐच्छिक आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही.
जरा झाकण ठेवून 5-1 मिनिट वाफ येऊन द्यायची, कारण रवा ऑलरेडी आपण सगळा तुपामध्ये परतवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. तर आता बघा दुसरा पदार्थ मी दाखवला आहे तो रस्सम बनवायचा आहे. थोडंसं म्हणजे त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळतो, तर थोडंसं वेगळ्या पद्धतीची थाळी, अगदी तुम्हाला हॉटेलच्या थाळीची आठवण येणार आहे अशा पद्धतीची थाळी बनवल्यानंतर आणि पाहिल्यानंतर नक्कीच येणार आहे. जशी मलाही आली, मी पूर्वी अशा पद्धतीची हॉटेलमध्ये थाळी खाल्ली होती त्याच पद्धतीची मी बनवलेली. तर बघा आपण रस्समसाठी ना कुकरमध्ये 3 टोमॅटो टाकले चिरून आणि कोथिंबीर अशी फक्त तोडून टाकली. आता तुम्ही हे गॅसवर पण मी शिजू शकता, पण मला आता बाकीचे पण पदार्थ इतके करायचे होते, त्यासाठी मी कुकरला याच्या साधारण 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या. तर ते कुकरला लावायचं आणि इकडे आपल्याला फोडणीसाठी जे करायचे रसमच्या, तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला कांदा लसूण विरहित थाळी, याच्यामध्ये लसूण वगैरे वापरायचं नाही. तर अद्रक अशा पद्धतीने मी चिरून घेतलं आहे. अद्रक चिरलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि फोडणीसाठी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता व्यवस्थित असं टोमॅटो शिजले गेलेत आणि त्याच्यावरचं जे साल आहे ते पण बाजूला झाले. तर आता काय करायचं, आपल्याला हे थोडंसं थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर हे साहित्य मी तुम्हाला फोडणीसाठीचं जे काढले, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि सुक्या लाल मिरच्या, कुकर होईपर्यंत आपण हे बनवून घ्यायचे. आता बघा टोमॅटो बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, शिजलेले. तर आता त्यातलं पाणी मी सुरुवातीला काढून घेते, कारण मला कुस्करून घ्यायचे, थोडंसं असं कोमट होतं ते, तर हाताला लागायला नको चटकं म्हणून मी त्यातलं थोडंसं पाणी काढून घेतलं. व्यवस्थित व्यवस्थित असं हातानेच कुस्करायचं. मिक्सरला वगैरे टाकलं तर तुम्हाला ओरिजिनल रसमची चव ती मिळणार नाही, म्हणून अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचे. आणि त्याची ॲटोमॅटिक बघा जी सालं निघलेली आहेत टोमॅटोची ना शिजल्यानंतरची, ती अशा पद्धतीने वर येतात. ज्यावेळेस आपण ते कुस्करून घेतो त्यावेळेस कोथिंबिरीचे ज्या म्हणजे देठ टाकलेले आहेत कोथिंबिरीचे, त्याचाही व्यवस्थित असा अर्क त्याच्यामध्ये उतरला जातो आणि ते असं मुठीमध्ये आपण पिळून बाजूला काढून घ्यायचं. आता चिंचेचा कोळ जो भिजत घातला होता तो गाळणी घ्यायची आणि गाळणीच्या साहाय्याने चिंचेचा कोळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता बघा याच्यामध्ये मला ॲडिशनल पाणी घालायची गरज नाही एक्स्ट्रावालं, कारण मी शिजवताना जे पाणी टाकलं होतं ते पाणी त्याला भरपूर झालेलं आहे. शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे म्हणून मी आता मीठ कमी टाकलं. धनाजिरा पावडर टाकली, काळी मिरपूड टाकायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या किंवा एकच हिरवी मिरची तोडून आपण ती टाकू शकतो. आता गॅसवर ठेवायचे रसमला उकळी यायला. पाहू शकता रसमला अशी मस्त अशी उकळी आली आणि खूप छान वास घरभर सुटलेला आहे अगदी.
अशा पद्धतीचे थाळीमध्ये वेगवेगळे आपण पदार्थ ट्राय केले पाहिजे. आपण नेहमी नेहमी त्याच पद्धतीचे करतो, मग ते खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर बघा थोडीशी हळद पण टाकली होती रसममध्ये, टाकायची राहिली होती तर. आणि आता मी फोडणी दाखवते. तेल गरम झालं की मोहरी जिरी तडतडली की आपण लाल सुक्या मिरच्या ज्या आहेत त्या कुस्करून टाकल्यात मी अशा हातानेच. आणि जे अद्रकचे मोठे मोठे काप केले होते ते अद्रक टाकून घेतले, कढीपत्ता टाकलाय, हिंग टाकायचे आणि आता आपली ही फोडणी तयार आहे. साधारण पाव चमचा इतकं तरी त्याच्यामध्ये हिंग टाकायचे. तर फोडणी जी आहे ती रसमवर टाकून घ्यायची. पाहू शकता कलर कसा आला आहे. याच्यामध्ये कोणताही आपण लाल तिखट वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, तरी रसमला किती छान कलर आला आहे. आणि रसम अशा पद्धतीचा असतो, इतका पातळ, याच्यापेक्षा दाटसर तो झालाही नाही पाहिजे, नाही तर त्याची चव तितकी येणार नाही. तर अशा पद्धतीने रसम तयार आहे. कुकरला डाळ आणि भात लावून घेतले होते, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ जी मिक्स लावते मी, आणि भात लावून घेतला होता. तो वरण घोटून घ्यायचे आणि आवश्यक तेवढं पाणी टाकून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आता आपल्याला भजी करायच्यात, बटाट्याच्या भजी नैवेद्यासाठी. तर त्यासाठी बेसन पीठ घेतले, हळद, मीठ आणि लाल तिखट टाकले, ओवा टाकला आहे कुस्करून, आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना बटाट्याच्या भजीमध्ये त्या अशा पद्धतीने चिरून टाकायच्या, खूप छान चव येते त्याची. हिंग टाकलेलं आहे. आता पाणी टाकून सुरुवातीलाच मी हे पीठ सगळं एकत्र करून घेते, त्याच्यामुळे काय आहे चांगलं असं भिजलं जातं, आपल्याला सोडा वगैरे टाकायची त्याच्यामध्ये गरज नाही लागणार आहे. म्हणून सुरुवातीलाच व्यवस्थित असं अशा पद्धतीचं बघा मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त पातळ पण नाही करायचं, कारण ते भिजलं जाणार आहे एक तासभर साधारण बाकीचे सगळे पदार्थ होईपर्यंत. बटाटा साळून घेऊन अशा पद्धतीने बटाट्याच्या स्लाइस काढून घेतल्या. तर साधारण 2 बटाटे मी काढलेले आहेत. खूप जास्त माणसांसाठीचं हे जेवण नाही, 3 ते 4 माणसं याच्यामध्ये व्यवस्थित परफेक्ट जेवण करू शकतात अशा पद्धतीचं मी प्रमाण दाखवलं आहे. तर बटाट्याच्या भजीची सगळी पूर्वतयारी करून ठेवली. आता इथे मोडाची मटकी घेतलेली, साधारण वाटीभर मटकी, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, म्हणजे आपले मटार जो सोललेला असतो तो, आणि थोडेसे अगदी 7-8-10 असे शेंगदाणे मी भिजत घातले होते, त्यामुळे मटकीच्या उसळीला खूप छान चव येते. बघा आता आपली कांदा लसूण विरहित थाळी आहे, तर याच्यामध्ये मी कांदा आणि लसणाचा वापर न करता चमचमीत मटकी कशी करायची ती पाहायचं आहे. तर आता साधारण 2 ते 2.5 पळ्या तेल टाकलं आहे, जिरी मोहरी कढीपत्ता टाकून घेतला आणि किसलेलं अद्रक जे आहे आपलं ते टाकून घेतलं आहे. टोमॅटो टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि टोमॅटो एकदम असा मॅश झाला पाहिजे त्याच्यामध्ये, इतपत तो शिजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता टोमॅटो व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घ्यायचा आणि जर असं झाकण ठेवून टोमॅटो व्यवस्थित शिजून घ्यायचा. तर आता मसाले टाकून घेऊ. कश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चमचाभर साधारण, घरगुती लाल तिखट अर्धा चमचा आहे, अर्ध्याला पण मी कमी टाकलं आहे. आणि हा गरम मसाला जो आहे माझा घरगुती बनवलेला आहे तो अर्धा चमचा टाकलेला आहे. व्यवस्थित असं पाहू शकता किती खमंग फोडणी बसली आणि अगदी तरी येणार आहे अशा पद्धतीची ही कांदा लसूण विरहित मटकीची उसळ तयार होणार आहे. तर आता इथे मी काय केलं आहे, बेसन पीठ 1 चमचाभर टाकलं आहे जेणेकरून त्याला टेक्स्चर मिळेल. कारण ह्या स्टेजला तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता जर भाजी जास्त प्रमाणावर येतं. ओल्या खोबऱ्याचा, ओल्या नारळाचा चव वापरू शकता, परतून घेऊ शकता किंवा वरून टाकू शकता किंवा दाण्याचं कुठेही वापरू शकता. पण आता आम्हाला 3 ते 4 माणसांसाठी करायची आहे, तर त्यासाठी मी फक्त बेसन पिठाचा वापर केला. तर जी मटकी स्वच्छ धुवून ठेवलेली होती आपण मटकी वाटाणा, तो मिक्स करून घ्यायचा. एक अशी वाफ येऊन द्यायची जराशी, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित अशी. आता पाहू शकता तेल सुटलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला जितकी क्वांटिटी करायची आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं, पण खूप जास्तही टाकायचं नाही, कारण याच्यामध्ये आपण कोणतंही वाटण केलेलं नाही आहे. गरजेनुसार मी साधारण ग्लासभर पाणी टाकलं आहे आणि चवीनुसार याला मीठ टाकून घेतलं आहे. तर हलवून घ्यायचं आणि मटकीला शिजेपर्यंत एक साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये मटकीची भाजी ही शिजली जाते. बघा व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आणि आता धना पावडर जी आहे ती टाकली नव्हती, तर ती जरा लेट टाकायची, कारण तरी जाऊ शकते आपण अगदीच फोडणीमध्ये टाकायला गेलो तर. तर बघा साधारण एक 10 मिनिट झाले आणि अशा पद्धतीने मटकी वाटाणा हे शिजलं गेलं आहे. तर आता इथे काय करायचं, तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता किंवा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं ओलं खोबरं टाकू शकता, पण मला हे काहीच टाकायचं नाही आहे. मी अगदी परत थोडंसं चमचाभर बेसनपीठ टाकलं आहे. सुरुवातीलाच हे जर सगळं टाकलं असतं बेसनपीठ तर खाली भाजी लागण्याची शक्यता जास्त असते आणि त्याची तरी जाण्याची शक्यता असते, म्हणून मी शेवटी टाकलं आहे. आणि कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचं आहे. आपली ही मटकीची उसळ अगदी चमचमीत अशी कांदा लसूण विरहित तयार झालेली आहे. तर आता पीठ मळून घ्यायचं आहे पुरीसाठी. तर पुरीसाठी घट्टसर असं पीठ मळायचं आहे. तर त्यासाठी बघा पाणी टाकले सुरुवातीलाच मी. आता मला अंदाज आहे मला किती बनवायचं आहे त्यानुसार मी पाणी टाकलं आहे अर्धा ग्लासाच्या वर. मीठ टाकून घेतलं आहे, रवा टाकला 1 चमचाभर, 1 चमचाभर तेल आणि साखर टाकलेली एक साधारण चमचाभर. आता तिघांसाठीच पुऱ्या बनवायच्यात, तर साधारण 2.5 वाट्यांच्या दरम्यानमध्ये किंवा 3 वाट्या करू शकता तुम्ही.
एक्स्ट्रा थोडंसं जेवण हे ठेवायचं असतं, जेणेकरून आपल्याला कधी गरज लागली तर ह्या स्वयंपाक वाढवता येत नाही, म्हणून थोडासा हा स्वयंपाक आपण बनवतानाच एक्स्ट्रा ठेवायचा असतो. तर व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं आहे, खूप पातळ मळायचं नाही. अशा पद्धतीने बघा, बोट लावल्यानंतर असं दिसेल, अशा पद्धतीने पीठ मळून ठेवलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, काकडीची खमंग काकडी बनवायची आहे. तर ही स्टेप मी एकदम शेवटी का ठेवली, तर काकडीला पाणी सुटतं. जर आपल्याकडे वेळ आहे तर आपण आधी त्याला मीठ लावून ठेवू शकतो, पण आता वेळ नव्हता तर मी काकडी चिरून घेतली, दाण्याचा कूट टाकला, लिंबाचा रस, मीठ आणि साखर टाकून घेतली आणि आता त्याला फोडणी द्यायची. खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. मोहरी जिरं टाकलं आहे, हिरवी मिरची टाकायची किंवा सुक्या लाल मिरच्याही चालू शकतात. हिंग टाकायचा आहे आणि कढीपत्ता टाकून तडतडीत अशी फोडणी झालेली आपण काकडीवर टाकून घ्यायची. पाहू शकता जे शेंगदाणे, साखर, मीठ टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपली ही खमंग काकडीची फोडणी टाकून घ्यायची आहे. तर आता व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी सगळ्या गोष्टी अगदी कमी याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. तर रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करायचे आणि सबस्क्राईब ज्यांनी चॅनेल केला ना त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर अशा पद्धतीची एकच मोठी पोळी लाटून घेतली आपण. चपातीपेक्षा अगदी कमी, चपाती पातळ खूप असते त्याच्यापेक्षा जाड ठेवायची अशा पद्धतीने त्या पुऱ्या बनवून घेतल्यात. आता तळायला आपण सुरुवात करू. तर पापड तळून घ्यायचेत. बटाट्याची भजी करण्यासाठी आपण जे पीठ मिक्स करून घेतलं होतं ते पीठही व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. तर आपण भजी काढून घेऊ. मी फक्त जेवढं नैवेद्यासाठी लागते आता तेवढंच काढून घेते, कारण खूप व्हिडिओ असा मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे तुमचा खूप जास्त वेळ जाऊ नये यासाठी सगळ्या गोष्टी थोड्या प्रमाणात दाखवल्यात. तर बघा भजी काढून घेतली. आता आपल्याला शेवटी सगळ्यात पुरी तळायची आणि आपली नैवेद्य थाळी वाढून घ्यायची. तर याच्या आधी मी एक नैवेद्य थाळी बनवलेली, तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तर अवश्य ती तुम्ही बघू शकता आणि ह्या 10 दिवसामध्ये कधी बाप्पासाठी तुम्ही ट्राय करा. खूप छान दोन्ही थाळ्या खूप छान चवीच्या झाल्या होत्या. पाहू शकता पुरीने अजिबातही तेल धरलेलं नाही आहे आणि खरपूस असा कलर आणायचा आहे. खूप जास्त अशा पांढऱ्या पुऱ्या काढलेल्या म्हणजे मला तरी तितक्या आवडत नाही. मी अशा पद्धतीनेच काढून घेते साधारण तांबूस कलरवर. तर अशा पद्धतीची माझी संपूर्ण नैवेद्य थाळी तयार झाली आहे. तर वाढायची कशी, लिंबाची फोड ठेवायची, मीठ ठेवले चवीसाठी, लोणचं द्यायचे ठेवून.
चटणी केलेली होती खोबऱ्याची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून ती ठेवली. आपली खमंग काकडी, गरमागरम असा रस्सम ठेवला आहे वाटीमध्ये. वरण जे साधं आपण मिक्स करून घेतलं होतं ते वरण ठेवले. मटकी वाटाण्याची उसळ ठेवलेली आहे कांदा लसूण विरहित. आणि रव्याची खीर अगदी शाही पद्धतीची झाली होती केशर टाकल्यामुळे. तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही आहे. बटाट्याची भजी ठेवायची आहेत, पापड ठेवायचा आहे, भाताची बूट ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर वरण टाकून घ्यायचं आहे आणि तुपाची धार टाकून घ्यायची आहे वरणावर, भातावर आणि खिरीवर. आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या आपण नैवेद्यासाठी केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची माझी ही कांदा लसूण विरहित गणेश चतुर्थी विशेष नैवेद्य थाळी तयार झालेली आहे. ते एक लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स करून मला अवश्य सांगा की तुम्हाला ही मी अगदी साध्या पद्धतीने आणि घरात असलेल्या सगळ्या साहित्यानुसार ही थाळी बनवलेली आहे, तर तुम्हाला ही कशी वाटली. Thank you.